Donald Trump यांनी जगभरातील सर्व देशांवर सरसकट रेसिप्रोकल टॅरिफ अर्थात समन्यायी व्यापार कर लागू केला आहे. यामुळे जगभरातून अमेरिकेत निर्यात होणाऱ्या मालावर अतिरिक्त कर भरावा लागत आहे. यामुळे सर्व देश चिंतित आहेत. यावर मार्ग कसा काढायचा याचा ते विचार करत आहेत. अशातच आयफोनच्या कंपनीने यावर एक भारी उपाय शोधून काढला आहे. इतर देशातून अमेरिकेत होणाऱ्या मालावर हा व्यापार कर लागू करण्यात आला आहे. त्यामुळे त्या देशातील कंपन्यांना याचा खूप मोठा फटका बसणार आहे. कारण जर त्या कंपन्यांच्या प्रॉडक्ट्सवर हा कर लागला तर त्या वस्तू महाग होणार आहेत. यामुळे अमेरिकेत त्याची मागणी व विक्री घटणार आहे. पण अशातच ॲपल कंपनीनं ट्रम्पच्या या नव्या कायद्यावर अगोदरच उपाय शोधून काढला आहे. ॲपलने नक्की काय केलं ते आपण पुढे पाहूयात. ट्रम्प यांनी भारतावर 26% समन्यायी व्यापार कर लागू केला आहे. या संदर्भात दोन्ही देशांमध्ये चर्चा चालू असून हे दर कमी होण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले जात आहेत. तर दुसरीकडे चीनवर अमेरिकेने 34% व्यापार कर लागू केला आहे. शिवाय चीननं अमेरिकेच्या या भूमिकेचा निषेध केला असून उलट अमेरिकेवरच जादा व्यापार कर लागू करण्याचा इशारा दिला आहे. त्या पाठोपाठ अमेरिकेने देखील चीनवर अतिरिक्त 50% अर्थात 84% व्यापार कर लागू करण्याची धमकी दिली आहे. यामुळे चीनमधून अमेरिकेत उत्पादन निर्यात करणं खूप मोठं जिकरीचं होऊ शकतं. ॲपलने ही बाब ओळखून आयफोनची निर्यात भारतातून सुरू केली आहे. मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात अवघ्या 3 दिवसात ॲपलनं 5 विमानं भरून आयफोन अमेरिकेत निर्यात केले आहेत. आता चीन विरुद्ध अमेरिका यांच्या व्यापारकर वादाचा भुर्दंड बसू नये म्हणून पुढचा काही काळ कंपनीकडून हेच धोरण राहण्याची शक्यता आहे. ॲपलचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन चीनमध्ये होतं. जागतिक पुरवठा व्यवस्थेमध्ये ॲपलसाठी चीन हे महत्त्वाचं केंद्र आहे. त्यामुळे चीनमधून अमेरिकेत निर्यात होणाऱ्या मालावर भरमसाठ व्यापार कर लागू होणं ॲपलसाठी खर्चिक बाब ठरेल. पण असं असलं तरी भारतातही ॲपलनं उत्पादन प्रकल्पाची संख्या वाढवली आहे. गेल्या वर्षभरात ॲपलनं भारतात खूप मोठ्या संख्येने आयफोनची निर्मिती केली आहे. त्यामुळे त्यातले काही आयफोन्स कंपनीने अमेरिकेत निर्यात केले आहेत. हे सर्व फोन अमेरिकेत निर्यात करून ॲपल अमेरिकेतील किमान 50% मागणी तरी पूर्ण करू शकेल असा अंदाज आहे.